आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
सांगली येथील पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालयामध्ये 2 दिवसापूर्वी ऑक्सिजनच्या पाईपांची चोरी झालेली आहे. सुमारे 8 लाख किमतीच्या या पाईपांची चोरी झालेली आहे. हॉस्पिटल परिसरामध्ये विविध ठिकाणी कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी महिन्याला 18 लाख रुपये खर्च करून सुरक्षा रक्षक तैनात असतात. स्वतंत्र त्या ठिकाणी पोलीस चौकी देखील आहे. एवढं असून देखील त्या ठिकाणी चोरी होते. यासाठी सिव्हिल प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावं, तसेच तिथल्या सुरक्षा रक्षकांनाही जबाबदार धरण्यात यावं. यासाठी आज आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. येत्या 8 दिवसात सिव्हिल प्रशासन व सुरक्षा रक्षकांना जबाबदार धरून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी व सेवेतून बडतर्फ करावं ही मागणी आम्ही केलेली आहे. जर येत्या 8 दिवसात कोणतीही कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळात सांगली सिव्हिल प्रशासनाच्या विरोधात आम्हाला लक्षवेधी आंदोलन करावं लागेल असा या ठिकाणी इशारा देतोय.